Nagpur मनपासह राज्यातील सर्वच सरकारी शाळांमधील घटत्या पटसंख्येचा मुद्दा विधान परिषदेत गाजला. भाजपा आमदार प्रवीण दटके यांनी शाळातील विद्यार्थ्यांच्या घटत्या पटसंख्येवर चिंता व्यक्त केली. सोबतच कॉन्व्हेंटच्या धर्तीवर मराठी माध्यमांच्या शाळा इंग्रजी माध्यमात बदलून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याची त्यांनी मागणी केली.
माझी आपल्याला विनंती अशी आहे या लक्षवेधीच्या माध्यमातून की ज्या शाळा बंद होतात आहे, जिथे पटसंख्या नाही आहे, जिथे शिक्षक त्या विषयाचे मिळत नाही आहे किंवा शिक्षक एक्सेस होत आहेत, तिथे अशा प्रकार म्हणून माझी या लक्षवेधी माध्यमातून विनंती अशी आहे की किमान म्हणजे मी महानगरपालिका याच्यात विषय असल्यामुळे म्हणतोय की महानगरपालिकेत ज्या शाळा बंद होत आहेत मग तिथे आपण अशा प्रकारचा एखादा अभिनव प्रयोग करून कुठे इंग्लिश मीडियम, कुठे हायर इंग्लिश मीडियम, कारण शेवटी आज प्रत्येक गरीबालाही आपल्या मुलाला इंग्लिश मीडियम शाळेत कॉन्व्हेंटमध्ये शिकवायचं आहे आणि किमान महानगरपालिकेत पूर्ण हायर इंग्लिश मीडियम होत नसल्यामुळे अनेक गरीब पालक त्यांना वेगवेगळ्या कॉन्व्हेंटमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात. समजा सरकार असा काही अभिनव प्रयोग करून ती पटसंख्या वापस मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे का, आणि करणार असल्यास त्या त्या महानगरपालिकांना अशी परवानगी ते देणार आहेत का, एवढाच माझा प्रश्न आहे.